कवठा येथील सेवाग्राममध्ये गरीब की पाठशाला अंतर्गत सुरू झाली रोबोटिक लॅब. ग्रामीण भागातील सर्व सामान्यांच्या शाळकरी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे प्राथमिक शिक्षण मिळावे यासाठी ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी कवठा येथील सेवाग्राममध्ये गरीब की पाठशाला अंतर्गत ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली आहे. रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील शाळांतील विद्यार्थ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. ग्रामीण भागातील सर्वसामान्य व गरीब शेतमजुरांच्या विद्यार्थ्यांना आधुनिक ई लर्निंग तथा डिजिटल शिक्षण मिळावे यासाठी पेठ सांगवी इमाम साब माळावरील जिल्हा परिषदेच्या शाळेत गेल्या चार महिन्यापासून ए आय तंत्रज्ञानावर आधारित ई लर्निंग शिक्षणाचे धडे देण्यात येत आहेत. इमाम साब माळावरील विद्यार्थी स्मार्ट बोर्ड व कॉम्प्युटरवर आधुनिक डिजिटल शिक्षणाचे धडे गिरवू लागले आहेत. या इमाम साब माळावरील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरुवारी कवठा येथील सेवाग्राममध्ये गरीबों की पाठशाला अंतर्गत आधुनिक ए आय तंत्रज्ञानावर आधारित रोबोटिक लॅब सुरू केली आहे. या रोबोटिक्स लॅबमध्ये पवनचक्की, वीज निर्मिती प्रकल्प, शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानावर आधारित हवामान केंद्र, घराच्या सुरक्षेसाठी स्वयंचलित दरवाजा, कचरा निर्मूलन व्यवस्थापन यंत्रणा, रेल्वे सिग्नल, स्मार्ट कचरा कुंडी, स्मार्ट बोर्ड, तंत्रज्ञानावर आधारित पंखा, स्मार्ट लिफ्ट इत्यादी विविध आधुनिक व डिजिटल उपकरणाची प्रात्यक्षिके या रोबोटिक लॅबमध्ये दाखवण्यात आली. आधुनिक ए आय तंत्रज्ञानाशी संलग्नित रोबोटची निर्मिती करण्यात आली. या स्वयंचलित रोबोटने या रोबोटिक लॅबला भेट देण्यासाठी आलेल्या परिसरातील हजारो विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. ही रोबोटिक लॅब पाहण्यासाठी परिसरातील पन्नासहून अधिक शाळेतील हजारो विद्यार्थ्यांनी व तंत्रस्नेही शिक्षकांनी गर्दी केली होती. आदर्श महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, प्राचार्य डॉक्टर राम सोलंकर, प्राचार्य सैफन शेख, ॲडव्होकेट व्यंकटराव सोनवणे, सरपंच विकास पाटील सह कवठा ग्रामस्थांनी या रोबोटिक लॅबच्या प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी बोलताना विनायकराव पाटील म्हणाले की ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रामुख्याने गरिबांचे व शेतकरी शेतमजुरांची मुले शिक्षण घेत आहेत. या सर्वसामान्यांच्या मुलांना आजच्या आधुनिक व डिजिटल शिक्षण पद्धतीची माहिती मिळावी, त्यांना ई लर्निंगचे शिक्षण मिळावे यासाठी पेठ सांगवी येथील हमाम साब माळावर ए आय तंत्रज्ञानावर आधारित कम्प्युटराइज्ड अभ्यासक्रम सुरू केला आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांनी मानवी गरजांना आवश्यक असलेली कृषी, आरोग्य, पर्जन्य, ऊर्जा, कम्प्युटर या विविध क्षेत्रातील डिजिटल उपकरणे स्वयंप्रेरणेतून तयार केली आहेत. तालुक्यात हा उपक्रम सर्वप्रथम सुरू करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळा आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित डिजिटल करण्याकरिता पुढाकार घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. रोबोटिक लॅब प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी प्राचार्य मिलिंद देशमुख, प्राध्यापक सुभाष शिंगळे, प्राध्यापक विठाबाई भुसारे, प्राध्यापिका संगीता पाटील, प्राध्यापक अनंत कवठे, प्राध्यापक शिवाजी घोगरे, प्राध्यापक शिवाजी नवरखेले सह सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. रोहित गुरवसह मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
उमरगा तालुक्यातील कवठा येथे अ, सेवाग्राम येथील शाळेमध्ये रोबोटिक लॅबची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. ही लॅब पाहण्यासाठी आदर्श महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड हेही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अ, पाहतायत या ठिकाणी या रो- रोबोटिक लॅबचं पूर्ण दृश्य.
अ, सर, आज तुम्ही सेवाग्राम मध्ये आलात, ही रोबोटिक लॅब पाहतायत. अ, ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना जे प्राथमिक शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञानाचं शिक्षण देण्याचा समाजसेवक तथा शिक्षणप्रेमी विनायकराव पाटील यांचा प्रयत्न आहे. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
खर तर हा अभिनव असा एक उपक्रम आहे. आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या, विशेषतः जिल्हा परिषदल्या शाळेतल्या मुलांच्यासाठी आज जागतिक दर्जाची जी आर्टिफिशियल इंटेलिजन्स जी टेक्नॉलॉजी चालू आहे, जी टेक्नॉलॉजी मग शेतीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, उद्योगासाठी असेल, कुठल्याही लागणाऱ्या गोष्टीसाठी जी टेक्नॉलॉजी आज जगामध्ये चालू आहे, ती टेक्नॉलॉजी पासून विद्यार्थी अनभिज्ञ राहू नये आणि आपल्या भागातल्या मुलांना हे टेक्निक आज कळावं, जेणेकरून तो महाविद्यालयामध्ये किंवा इंजिनिअरिंगला गेल्यानंतर कुठेतरी ए आय साठी इंजिनिअरिंगला गेला, कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला गेल्यानंतर जे कळणार आहे ते नॉलेज आज इथल्या मुलाला मिळावं या उद्देशानं आदरणीय साहेबांनी या पद्धतीचा या ठिकाणी अशा लॅब सेट केलेल्या आहेत. रोबोटिक किंवा रोबो हे नाव मुलांना माहित होतं, पण रोबो नेमका काय काम करतो, सेन्सर कसं असतं, याच्यामध्ये कुठल्या पद्धतीने तिची ऍडजस्टमेंट असते, कोणत्या पद्धतीचे डिव्हाइस असतात, ते डिव्हाइस काय काम करतात. येणारा काळ हा प्रचंड मोठा तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे आणि मला वाटतं लहानपणीच या मुलांना याला हँडल करायला, शिकायला मिळणं, स्वतः असेंबल करणं, स्वतः त्याच्याशी इंटरॅक्ट होणं आणि स्वतः त्याच्यावर काम करायला पहिली ते चौथीच्या जिल्हा परिषदच्या मुलाला मिळणं, मला वाटतं एक अभिनव आणि त्या मुलांचंही भाग्य आहे. साहेब आता बोलत असताना म्हणाले की आता हे सुरुवात आहे, येणाऱ्या कालखंडामध्ये आपण आता सुरुवात करतोय, पहिलीच्या वर्गात आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या परिसरातल्या मुलांच्यासाठी असं भव्य असं दालन या ठिकाणी या या टेक्नॉलॉजीवर आधारित उभारण्याची त्यांचा मानस आहे. मला वाटतं आपल्या परिसरातील सगळे मुलं हे जर शिकत गेले, पाहत गेले, सगळ्या शाळांनी पाहिजे तेव्हा मुलांना जर आणत गेले, सगळ्या शाळांना हे शक्य नाही, त्यातल्या त्यात जिल्हा परिषदच्या शाळेला तर शक्यच नाही, ते सगळेच आले तर तंत्रज्ञानामध्ये येण्याच्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपले विद्यार्थी, आपल्या परिसरातले विद्यार्थी अतिशय ज्ञानवान होतील आणि जगाच्या येणाऱ्या सगळ्या या सर्व टेक्नॉलॉजीच्या गोष्टीवर निश्चित स्वार होतील असं मला वाटतं.
अ, एकूणच आज जे रोबोटिक लॅबचं या ठिकाणी प्रदर्शन विनायकराव पाटील साहेबांनी कवठा सेवाग्राममध्ये केलेलं आहे. या ठिकाणी आदर्श महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर दिलीप गुरुड यांनीही भेट दिलेली आहे आणि समाधान व्यक्त केलंय. आणि या लॅबमुळे कृषी असेल, अ, उच्च शिक्षण असेल, विज्ञान असेल, आरोग्य असेल, या विविध क्षेत्रातील जे प्रयोग आहेत तर ह्या रोबोटिक लॅबच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहे.
आज आपण उमरगा तालुक्यातील कवठा सेवाग्राम या ठिकाणी आलेलो आहोत. अ, कवठा सेवाग्राम येथील अ, ज्येष्ठ समाजसेवक तथा शिक्षणप्रेमी विनायकराव पाटील यांनी या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आधुनिक शिक्षण मिळावं यासाठी रोबोटिक लॅब या ठिकाणी अ, तयार करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्व त्याची प्रात्यक्षिक माहिती आहेत. आपल्यासोबत विनायकराव पाटील साहेब आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी स्वयंचलित हा रोबोट या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि हा रोबोट पाहण्यासाठी अ, परिसरातील जवळपास पन्नास शाळांची विद्यार्थी या आज सेवाग्राम इथं दाखल झालेले आहेत. अ, जाऊया विनायकराव पाटील यांच्यासोबत. अ, साहेब, आपण अ, ही एक आधुनिक शिक्षणाची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, काय सांगाल?
ते कसं आहे की जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणाऱ्या मुलं ही सगळी गरिबाची मुलं असतात किंवा आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा, ग्रामीण भागातल्या ग्रामीण मुलांना या सगळ्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी आणि त्यांनी शहरातल्या मुलाच्या स्पर्धेमध्ये भाग घेता आला पाहिजे म्हणून हा प्रयोग आहे. ही सगळं हे सगळे प्रयोग करत असताना इमाम साहेब माळ जिल्हा परिषदची शाळा त्या ठिकाणच्या मुलांनी, त्या ठिकाणच्या शिक्षकांनी, सेवाग्रामच्या मुलांनी, शिक्षकांनी मिळून हे सगळे तयार केलेलं आहे. हे सगळे सेन्सर आहे त्याच्यात त्याच्यात कोडिंग आहे सगळं. हे कोडिंग आणि सेन्सर शिकल्याशिवाय हे पार्ट तयार करता येत नाही. हे सगळे पार्ट जे तुम्ही इथं बघितले आता ते सगळे इथं तयार केलेले आहेत. फक्त त्याचं मटेरियल बाहेरून आणलेलं आहे, पण बाकी त्याला सेन्सर आहे, कोडिंग आहे, त्याला ड्रिल आहे, त्याला रोबोट, त्याला जोडणी आहे. ते जे जे काम करायचं ते गेली चार दिवसापासून इथे चालू आहे. ते सगळं मुलांनी तयार केले. पण ही टेक्नॉलॉजी ग्रामीण भागात पोहोचली पाहिजे आणि ग्रामीण भागातली जिल्हा परिषद शाळेत शिकणारी मुलं ही सुधारली पाहिजे म्हणून हा प्रयोग आम्ही इथे केलेला आहे.
कसा प्रतिसाद मिळाला आणि तुम्ही अ, म्हणजे कुठली कुठली उपकरणं या- या आजच्या या सर्व याच्यामध्ये करण्यात?
त्याच्यामध्ये आता आपण रोबोट तयार केला आहे. त्याच्यानंतर या टेक्नॉलॉजीतील शेतीचं केंद्र आहे संशोधन, ते हजारो रुपये लोक द्यायला लागलेत बाजारात. ते या ठिकाणी मोफत आम्ही प्रत्येकाला या सेंटर शेतीमध्ये उभं करून देतो. प्रत्येकाचं आमच्याकडे त्याचे सेन्सर आहेत, सगळ्या माती परीक्षण, सगळे सगळ्या प्रकारचे ते मोफत आम्ही त्या ठिकाणी त्यांना उभं करून देतो. दुसरा उद्देश कसा आहे, या सगळ्या पाठीमागाचा एकच स्वार्थ आणि एकच उद्देश आहे, ते म्हणजे कारण नसताना ग्रामीण भागातल्या पालकांना फसवलं जातंय. शहरातल्या इंग्रजी शाळा ग्रामीण भागातल्या पालकाला पैसे उकळतायत आणि फसवतायत, काहीही शिक्षण देत नाहीत. त्या इंग्रजी शाळाच्या ज्या गाड्या खेळल्या जातात त्या पुढच्या वर्षी बंदी झाल्या पाहिजे. ही मुलं त्याच्यापेक्षा चांगली तयार करून टाकतात. हा त्याच्यामधला मुख्य उद्देश.
इमाम साहेब माळावर.
नमस्ते, मी गायकवाड डी आर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाबळसूर. मी माझ्या विद्यार्थ्यांना सेवाग्राम येथे अ, जे प्रयोगाचं प्रदर्शन आहे त्याच्यासाठी अ, घेऊन आलेले आहे, मुलांना घेऊन आलेले आहे, जेणेकरून इथल्या मुलांनी ज्या प्रकारे नवनवीन शोध लावलेत आणि प्रयोग केलेले आहेत त्यांचा अनुभव माझ्या शाळेतल्या मुलांना मिळावा. आणि मला हे इथले प्रयोग पाहून अतिशय आनंद होत आहे की म्हणजे मुली अ, सुद्धा म्हणजे अ, ज्या भावी काळासाठी सुरक्षितता हवी आहे आणि ज्या गोष्टी म्हणजे इलेक्ट्रॉनिक जरी वस्तू बनवल्या तर त्याच्यामध्ये आता हे जे आम्ही पाहतो हे सेन्सर आहे की एका प्रकारे अ, भावना नसतात इलेक्ट्रॉनिक वस्तूला, पण ह्या सेन्सरमुळे अनेक अपघात टळतात आणि अ, माणसाचं किंवा व्यक्तीचं नुकसान होण्यापासून टळतं. अ, अशा प्रकारे अ, आम्ही हे आमची पूर्ण टीम घेऊन इथं आलेलो आहोत. तर सेवाग्राम या ठिकाणी हे, हे जे अ, प्रयोग वगैरे मांडलेले आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही इथून अ, हे घेऊन चाललो की म्हणजे आम्ही सुद्धा असं करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या मुलांनी याच्यामध्ये अनेक प्रकारची प्रगती करावी आणि एखादं पेटेंट बनवावं, यासाठी मी तुम्हाला अ, खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार. हे जे मशीन आहे ना, हे थ्री डी प्रिंटर आहे. थ्री डी प्रिंटर म्हणजे थ्री डायमेन्शन. आपलं पुस्तक राहतं ना वहीचं, त्याच्यामध्ये त्याचे दोन बाजू, ते टू डायमेन्शन राहतं. त्यामध्ये फक्त आपल्याला लेंथ, हाईट भेटते. यामध्ये लेंथ, साईज, हाईट तिन्ही प्रकारची माहिती मिळते. तर हे मशीन आहे three D printer. Three D printer म्हणजे थ्री डायमेन्शन. हे जे स्ट्रॉ दिसते ना, त्या स्ट्रॉच्या माध्यमातून स्ट्रॉ सॉलिड स्टेट मध्ये स्ट्रॉ आहे. हे जे स्ट्रॉ आहे ना, या, या नळीच्या माध्यमातून इथले येते. हे जे सिस्टम दिसते ना, यामध्ये लिक्विड मध्ये रूपांतर होऊन हे जे आपले शेप आहे इंडिगल्स, ते यामध्ये बनतात. इथं आपल्याला कमांड द्यावी लागते की आम्हाला हे बनवायचं, म्हणजे इथं दिस देतं. त्यामध्ये आपण क्लिक केलं की हे जे आहे ना, हे मशीन स्टार्ट होते. काल आम्ही इथे टायटॅनिकचं जहाज बनवलं, एक स्पायडर बनवला, शिवाजी महाराजांची मूर्ती बनवली. आज परत तुम्हाला इंट्रोडक्शन करण्यासाठी स्पायडरची मूर्ती बनवली. दिसते? काही प्रश्न असतील तर विचारा.